नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS. बातमी म्हणजे पारदर्शकता. आपण जर पाहिलं असेल तर बार्शीची निवडणूक महाविकास आघाडी आणि महायुती अशा प्रकारे आपल्याला दिसत आहे. परंतु ही फक्त कागदावरच आहे का? त्याचं कारण असं की बार्शीमध्ये काँग्रेस हा देखील पक्ष आहे, परंतु तो एकत्र न लढता तो वेगळा लढत आहे. मग महायुती आणि महाविकास आघाडी ही कागदावरच आहे का, हा पहिला प्रश्न पडतो आपल्याला. आपल्याबरोबर बार्शी शहराचे सरचिटणीस अजित कांबळे आहेत आपल्या बरोबर. दादा, काय सांगता येईल, म्हणजे बार्शीची निवडणूक लागलेली आहे आणि भारत स्वतंत्र होऊन 75 वर्ष पूर्ण केले आपण, तरीही निवडणूक पाण्यावरती जर निवडणूक लढवत असाल तर त्याची इतकी शोकांतिका काय असू शकते असं तुम्हाला वाटतं?
नमस्कार, मी बार्शी शहर काँग्रेस कमिटीचा सरचिटणीस व प्रभाग क्रमांक 19 मधून सर्वसाधारण जागेवर निवडणूक लढवणारा एक उमेदवार आहे. मुळात हा प्रश्न आपण विचारत असताना आत्ताची जी बार्शी नगर परिषदेची जी सार्वत्रिक निवडणूक आहे ही इथल्या सत्ताधाऱ्यांनी पाण्याच्या प्रश्नापर्यंत फक्त तिथंच मर्यादित ठेवली. प्रश्न या शहरामध्ये भरपूर आहेत. 75 वर्ष झालं या शहराचे प्रश्न भरपूर आहेत, पण पाण्याजवळच खेळलं किंवा पाण्याच्या संदर्भानं राजकारण केलं तर त्याचा फायदा होतो. अशा पद्धतीने ह्यांनी फक्त पाण्यावर आत्ताचं राजकारण सुरू केलंय. मुळात या 75 वर्षामध्ये पाणी प्रश्नावर निवडणूक लढवावी लागती ही नुसती शोकांतिका नाही, तर इथल्या राज्यकर्त्यांचं हे सगळ्यात मोठं अपयश आहे. अपयश असं आहे की या बार्शी शहराचा जर आपण पूर्वीचा इतिहास बघितला तर या बार्शी शहराला पाथरीच्या तळ्यावरून पाणी येत होतं. इंग्रजकालीन पाणी व्यवस्था त्या ठिकाणावरून येत असताना कुठल्याही पद्धतीचं यांत्रिक उपयोग न करता या शहराला पाणी मिळत होतं. त्यानंतर काँग्रेस पक्षाच्या आदरणीय शितोळेताई आमदार असताना त्यांनी चांदणीवरून या बार्शी शहराला पाणी आणून दिलं. नंतरच्या काळामध्ये ज्यावेळेस या बार्शी शहराला काँग्रेस पक्षाकडून आमदार 1985 साली निवडून आलेले माननीय दिलीपरावजी सोपल असतील यांनी उजनीचं पाणी आणून दिलं व विरोधी नेते माजी आमदार राजाभाऊ राऊत हेही पाण्यासाठी या शहरामध्ये प्रयत्न करताना दिसतात, दाखवतात किंवा हे सगळ्या गोष्टी. परंतु आजही बार्शी शहराचा पाण्याचा प्रश्न संपलेला नाही.
बार्शी शहराचा पाण्याचा प्रश्न न संपण्याचं सगळ्यात मोठं कारण जर आपण पाहिलं असेल तर आज बार्शी शहरामध्ये मतदार हा 1,09,000च्या आसपास आहे, परंतु शहराची लोकसंख्या जर बघितली तर जवळपास 2.5 ते 3 लाखाच्या आसपास या शहरामध्ये लोक राहत आहेत. परंतु मतदार म्हणून या शहराचे नागरिक नसणारे, म्हणजेच कामानिमित्त, नोकरीनिमित्त या बार्शी शहरामध्ये सेटल झालेले जे लोक आहेत यांचा आणि प्रत्यक्ष मतदानाचा कसलाही संबंध नाही. आज अनेक उमेदवार प्रचारानिमित्त बार्शी शहरामध्ये फिरतायत. बऱ्याचदा त्यांना असं बोलायला मिळतंय, ऐकायला मिळतंय की आमचं मतदान गावाकडं आहे, आमचं मतदान इथं नाही. म्हणजे इथल्या लोकसंख्येच्या प्रमाणात किंवा इथल्या मतदारांच्या प्रमाणात जर या बार्शी शहराला पाणी मिळत असेल तर त्यांच्या वाट्याचं पाणी हे इतर जे या शहराचे मतदार नाहीत, नागरिक नाहीत, या लोकांना सुद्धा दिलं जात आहे. म्हणजे आवक कमी आणि पुरवठा जास्त करण्याची जर या शहरावर किंवा या नगर परिषदेवर जर वेळ येत असेल तर नक्कीच एका कुटुंबामध्ये जर 2 व्यक्ती कमवते असतील आणि 5 व्यक्ती जर त्यांचा प्रपंच चालवायचा असेल तर 2 व्यक्तीच्या कमाईमध्ये 5 जणांचा प्रपंच चालणं अवघड आहे. अशी एकंदर इथली पाण्याची अवस्था आहे.
माझा दुसरा प्रश्न असा आहे दादा की आता बॅलेट पेपरवरती किंवा सर्व ठिकाणी असा प्रचार केला जातो की महाविकास आघाडी आणि महायुती अशी लढत आहे. मग महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस पक्ष आहे, परंतु बार्शीमध्ये ही स्थिती एकत्रित का नाही? जागेसाठी लढलं का इतर काही कारण त्याच्यामुळे तुम्ही वेगळे लढताय?
मुळात आपण जर बघत असाल तर बार्शीमध्ये पक्षीय राजकारणाला अजिबात किंमत नाही. इथं व्यक्तिसापेक्ष राजकारण आहे. तुम्ही फक्त वर्तमानपत्रामधून म्हणताय की महाविकास आघाडी आणि महायुती, परंतु इथल्या लोकांना किंवा इथल्या नागरिकांना, मतदार बांधवांना विचारा की इथली जी निवडणूक आहे ही सोपल विरुद्ध राऊत अशीच आहे. व्यक्ती सापेक्ष आहे. इथं महाविकास आघाडी नाही, महायुती नाही, इथं व्यक्ती सापेक्ष राजकारण आहे. सगळ्यात महत्वाचा विषय की महाविकास आघाडीत जाणं किंवा महाविकास आघाडी बरोबर जात असताना सन्मानजनक जर वागणूक मिळत असेल तर या ठिकाणी ज्या काही चर्चा होतात की आम्ही सन्मानजनक वागणूक देत नाही किंवा काय अशा पद्धतीनं, परंतु आज जर या शहराचा राजकारणाचा आणि इथल्या निवडणुकीचा जर आपण अभ्यास केला तर सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की आज महायुती जे नेते आहेत त्यांनी गेल्या 9 वर्षात पाण्यासाठी इथल्या बार्शीकरांना रडवलंय.
रडवलंय म्हणण्यापेक्षा बार्शीकरांच्या पाणी पुरवठ्याच्या समस्येवर त्यांनी काम करताना दिसले, परंतु समाधानी बार्शीकरांना करण्यात ते अपयशी ठरले. आणि दुसरे जे आहेत म्हणजे आत्ताचे सत्ताधारी पक्षाचे आमदार साहेब आहेत, त्यांनी स्वतः सांगलीच्या सभेत सांगितलंय की आम्ही 3 वेळा फसवलंय, परंतु फसवणारापेक्षा रडवणारापेक्षा भोगणारे म्हणून जे आम्ही आज बार्शीकर आहेत त्या सर्वांचं प्रतिनिधित्व करणारा हा काँग्रेस पक्ष या ठिकाणी आज स्वतंत्र भूमिका घेऊन का लढतोय? कारण कोणी फसवलंय कोणी रडवलंय, परंतु काँग्रेस पक्षाच्या उमेदवार जे आज तुम्हाला 8 नगरसेवक पदाचे उमेदवार दिसत आहेत, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिसत आहेत, यांनी प्रत्यक्ष ह्या यातना भोगलेत. तुमच्या फसवायच्या आणि रडवण्याच्या राजकारणामध्ये मेलोय आम्ही, म्हणून काँग्रेस पक्षाने या ठिकाणी स्वतंत्र भूमिका घेतलेली आहे. स्वतंत्र निवडणुकीमध्ये आपण जर स्वतंत्र भूमिका घेतली तर आपला पक्ष जिवंत राहील, आपली विचारधारा जिवंत राहील, इथल्या नागरिकांना एक तिसरा पर्याय मिळण्यासाठी आपण प्रयत्न करू, अशा पद्धतीचं काम करताना आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून दिसत आहोत.
दादा, पाणी झालं, पाण्यासाठी तर झगडतो आपण पाहतच आहात, परंतु तरुणाच्या रोजगारासंदर्भात काँग्रेस पक्ष काय ठोस भूमिका घेणार आहे का? जर तुमच्याकडे सत्ता आली तर त्या संदर्भात तुम्ही काय भूमिका घेणार?
मुळात या शहरामध्ये बार्शीतल्या तरुणांना रोजगारासाठी असणाऱ्या कंपन्याच नाही आणि MIDC येणार आहे, आम्ही मंजुरी केली, MIDC चे प्लॉट वगैरे वाटप वितरित करणं ही प्रक्रिया सुरू आहे. परंतु कुठल्याही उद्योगाला सगळ्यात मोठी गरज असते ती पाण्याची. आज बार्शीकर नागरिकांना 8-8 10-10 दिवसातून जर पाणी मिळत असेल तर जी नवीन MIDC या शहरामध्ये येणार आहे तिथल्या उद्योगाला जर पाणी मिळालं नाही तर ते उद्योग टिकणार कसे? मग उद्योग नाही टिकले तर इथल्या तरुणांना नोकऱ्या मिळणार कशा? हा माझा सगळ्यात पहिला प्रश्न आहे. आज जर आपण बघितलं तर बार्शी शहरामध्ये प्रायव्हेट इंडस्ट्रीज आहेत, अनेक प्रायव्हेट कंपन्या या बार्शी शहरामध्ये काम करतात. तुम्ही कधीही एक पत्रकार बांधव असतील, इथले नागरिक असतील, इथले युवक असतील, माझे युवकांना, नागरिकांना, पत्रकारांना एक विनंती आहे की आज जर आपण या बार्शी शहरामधल्या इंडस्ट्रियल एरियामध्ये गेलात तर 12 तास ड्युटी आहे, या कर्मचाऱ्यांना 12 तास ड्युटी आहे. जर या ड्युटीचं प्रमाण जर 8 तास केलं, 8 तास जर केलं तर एका शिफ्टमध्ये या कंपन्यांमध्ये सुद्धा अनेक तरुणांना रोजगार मिळू शकतो. आज तिथल्या कर्मचारी किंवा जे कामगार आहेत त्यांना तुम्ही विचारा, ते 12 तास काम करतायत परंतु त्यांना मोबदला 8 तासाचाच दिला जातो. त्याच पद्धतीनं या बार्शी शहरामध्ये जे काही खाजगी हॉस्पिटल्स असतील किंवा रोजगाराच्या निमित्तानं दुकानात काम करतात. मी एक कामगार नेता म्हणून या बार्शी शहरामध्ये, या नगर परिषदेमध्ये मी प्रतिनिधित्व करतो, कर्मचाऱ्यांचे प्रश्न मी उपस्थित करतो. परंतु या शहरामध्ये राजकारण करणाऱ्या या दोन्ही गटांना माझा प्रश्न आहे की इथल्या तरुणांना रोजगार मिळावा, इथल्या तरुणांना त्यांचा मान सन्मान मिळावा, इथल्या कर्मचाऱ्यांचा किमान वेतन कायद्याप्रमाणे पगार त्यांना असावी, किमान वेतन कायद्याप्रमाणे त्यांना पगार अदा झाली पाहिजे. यासाठी या लोकांनी किती प्रयत्न केले? जर आज बार्शी शहरामध्ये त्या इंडस्ट्रियल एरिया, ज्या गाताजी वाडी म्हणा किंवा या भागामध्ये सुभाषनगर भागामध्ये इंडस्ट्रियल एरिया आहे, तिथं जर 50 कारखाने असतील आणि 50 कारखान्यामध्ये 500 कर्मचारी आज मितीला काम करत असतील, तर आणखी 250 तरुणांना त्या ठिकाणी 8 तासाचा जर कामाची वेळ झाली तर आणखी 250 तरुणांना त्या ठिकाणी काम मिळतंय. म्हणजे या शहरामध्ये जो काही तरुण आज भरकटताना दिसतोय, नोकरी नाही, कामधंदा नाही, तर त्या अशा ज्या कंपन्या आहेत, हॉस्पिटल्स आहेत, बाजारपेठेमधले अनेक व्यवसाय आहेत, याच्यामध्ये 12-12 तास लोक काम करतात. त्यांना 8 तासाचं काम आणि 8 तासाला मोबदला मिळाला पाहिजे. ही मागणी मी जर नगर परिषदेमध्ये निवडून आलो किंवा नागरिकांनी जर मला संधी दिली तर 1001% या मागणीसाठी मी प्रयत्न करणार आणि इथल्या तरुणांना काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही या रोजगाराची निर्मिती करण्यासाठीच्या दृष्टीनं आम्ही पुढची पावलं टाकू.
दादा, रोजगाराबरोबरच आरोग्याचा प्रश्न देखील ऐरणीवर येताना पाहता आपण, कारण काही ठिकाणी बघितलं असेल तुम्ही की घाणीचं साम्राज्य काही ठिकाणी आहे. मग बार्शीकरांनी कधीपर्यंत हा त्रास सहन करायचा? मग सत्ताधाऱ्यांनी यावर काहीच बोलणार नाही का? किंवा मग काँग्रेस पक्ष जर सत्तेवरती आला तर या संदर्भात काय ठोस भूमिका घेणार?
मुळात बार्शी शहराच्या स्वच्छतेचा वाढत गेलेला जो खर्च आहे तो खर्च नेमका कोणासाठी होतोय? बार्शीकरांसाठी होतोय का कर्मचाऱ्यांसाठी होतोय का सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता घेणाऱ्या लोकांसाठी होतोय? या गोष्टीचा आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. बार्शी शहरामध्ये स्वच्छतेच्या कंपन्या येत आहेत. या शहरामध्ये पूर्वी ज्यावेळेस खाजगीकरणाची पद्धत या राज्यामध्ये सुरू झाली त्यावेळेस बार्शीमध्ये महिला सफाई कर्मचाऱ्यांना फक्त 60 रुपये वेतन दिलं जायचं 8 तास काम. आज 200च्या आसपास पगार आहे. परंतु आजही बार्शी नगर परिषदेच्या या दोन्ही गटांना माझा प्रश्न आहे की नक्कीच या शहरामधल्या कर्मचाऱ्यांना तुम्ही किमान वेतन कायद्याप्रमाणे पगार देता का? तर अजिबात देत नाही. आणि ह्यांनी जर किमान वेतन कायद्याप्रमाणे जर पगार दिला तर यांचं जी काही इतरांच्या कष्टामधून आपलं पोट भरावं ही जी वृत्ती आहे ती वृत्तीला लगाम बसेल.
म्हणजे कष्ट दुसऱ्याचं आणि कमाई मात्र आपली, अशा वृत्तीच्या या दोन्ही गटांना माझा प्रश्न आहे की तुम्ही कर्मचाऱ्यांना सन्मान सुद्धा देऊ शकत नाही, त्यांच्या किमान वेतनाचा तर विषयच आहे. म्हणजे हा झाला स्वतःच्या स्वार्थासाठी बार्शीकरांना 60-60 लाख रुपये दर महिन्याला वेठीस धरायचं काम आहे. आता इथला स्वच्छतेचा ठेका म्हणजे आज हे दोन्ही गट सांगतायत नगरपालिकेत कोण म्हणतंय भ्रष्टाचार आहे, कोण म्हणतंय हे नगर परिषदेचं कामकाज नीट चालत नाही. माझा एक साधा प्रश्न आहे की नगर परिषदेच्या मालकीच्या असणाऱ्या या घंटागाड्या आहेत, शहरामध्ये जी आज घंटागाडी फिरतीये त्या घंटागाड्या या नगर परिषदेच्या मालकीच्या आहेत, गाड्या नगर परिषदेच्या, स्वच्छता बार्शीकर नागरिकांची. मग एवढं करण्यासाठी दरमहा 65 लाख रुपये का आणि कशासाठी दिले जातात? ह्या दोन्ही गटांनी मला उत्तर द्यावं. फक्त या ठेकेदारानं या शहरातला कचरा नेण्यासाठी घंटागाडीचा वापर करतायत, तर त्याची देखभाल आणि दुरुस्ती आणि घरातून नेला जाणारा कचरा यासाठी त्याला 65 लाख रुपये दिले जातात. 65 लाख रुपये जर या ठिकाणचा खर्च कमी करून प्रत्येक प्रभागाला जर आपण या ठिकाणी जे बार्शी शहरामधले तरुण जे फिरतायत तर त्या तरुणांना किंवा या शहरामध्ये काम करणारे जे बचत गट आहेत, प्रत्येक प्रभागामध्ये 1-2 बचत गट आहेत, या बचत गटाला जर या बार्शी नगर परिषदेनं स्वतःची घंटा गाडी देऊन या शहरातला कचरा शहराबाहेर नेण्याचा ठेका दिला तर 1 लाख रुपये एका प्रभागाला जर म्हणलं तर 21 किंवा 2 लाख रुपये जरी म्हणलं तर 42 लाख रुपयामध्ये हे शहर अतिशय स्वच्छ. आणि ज्यावेळेस या शहराच्या घंटागाडीचा ठेका किंवा स्वच्छतेचा ठेका स्वतः नागरिकांच्या हातात जर गेला, म्हणजे जसं आपण आपलं स्वतःचं घर स्वच्छ ठेवतो तर नागरिक स्वतःची बार्शी शहर या माध्यमातून आपला वार्ड, आपला प्रभाग स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतील. आणि एका ठेकेदाराला यातून मिळणाऱ्या उत्पन्नामध्ये या ठिकाणी अनेक कुटुंबांना किंवा अनेक बचत गटांना, अनेक युवकांना या माध्यमातून आपण रोजगार निर्मिती करू शकतो. तर हा विचार जर आपण केला तर स्वच्छतेच्या ठेक्याच्या बाबतीमध्ये या नगर परिषदेमध्ये आपण आमूलाग्र बदल करू शकतो, शहर चांगल्या पद्धतीने स्वच्छ करू शकतो. राहिला प्रश्न आरोग्याचा. बार्शी नगर परिषद या ठिकाणी गटार स्वच्छतेचं काम करते, रस्ते सफाईचं काम करते, आरोग्याच्या दृष्टीनं महत्वाच्या असणाऱ्या फवारण्या करते. परंतु साथीचे आजार असतील किंवा कौटुंबिक काही अडचणी असतील तर या सगळ्यांना आरोग्य सुविधा देणारा जो सरकारी दवाखाना आहे तो इथल्या सत्ताधाऱ्यांनी बंद पाडला. का बंद पाडला किंवा कशासाठी बंद पाडला हा विषय फार महत्वाचा आहे, लक्षात घ्या. प्रत्येकाच्या आरोग्याच्या आणि आर्थिक दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर आज सहज जरी सर्दी झाली म्हणून जर कुठल्या दवाखान्यात तुम्ही गेलात तर 500 रुपये त्या ठिकाणी लागतायत.
म्हणून जर सरकारी दवाखाना या ठिकाणी जर राहिला असता, सरकारी दवाखान्याच्या माध्यमातून सर्वसामान्यांना अल्प दरामध्ये जर या ठिकाणी उपचाराची सोय झाली असती तर त्याचं आर्थिक नुकसान झालं नसतं. आणि शहराच्या मध्यवर्ती असणारा हा सरकारी दवाखाना, त्याची इमारत ही हेरिटेज इमारत आहे, इंग्रजकालीन इमारत आहे. अशा पद्धतीचं मॉडेल तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही अशा पद्धतीची नगर परिषद बांधलेली दिसणार नाही, ते दवाखाना बांधलेला दिसणार नाही. तर ते आपण जपलं पाहिजे होतं या शहराच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून. अजून एक विषय जर आपण बघितला तर हा महाराष्ट्र आहे, रूढी प्रथा परंपरा सर्व जाती धर्माची लोक मानणारे आहेत, परंतु आजही संस्कृती रूढी परंपरेनुसार पहिलं बाळंतपण मुलीचं हे आपल्या आई वडिलाकडे असतं. आणि या ठिकाणी सरकारी दवाखान्यामध्ये प्रियदर्शिनी सुतिका गृह या नावाचा महिलांसाठी बाळंतपण व्हावं, सुलभ व्हावं यासाठी ही इमारत किंवा हा दवाखाना बांधला होता. त्या ठिकाणी अतिशय साध्या खर्चामध्ये त्यांचं बाळंतपण, आमचाही जन्म त्याच दवाखान्यात झाला. परंतु आज खाजगी दवाखान्यांची जर बिलं जर आपण बघितली तर नॉर्मल जी काय डिलिव्हरी होते त्या ठिकाणी 40-40 हजार रुपये खर्च केला जातो. सिझेरियन जे आहे, जर एखाद्या मुलीचं सिझेरियन झालं तर 70-70 80-80 हजार रुपये हॉस्पिटलनं बिल आकारलं जातं. मग या ठिकाणचा हा दवाखाना बंद पाडून बार्शीकरांचं कंबरड मोडायचं काम इथल्या सत्ताधाऱ्यांनी केलंय आणि ह्या सत्ताधाऱ्यांचं हे सगळ्यात मोठा अपयश आहे. आज लाडकी बहीण लाडका भाऊ असं म्हणण्यापेक्षा लाडक्या मुलींना फक्त फेसबुकला सोशल मीडियावर माहेरी नको येऊ मुलीला असं सांगणाऱ्या किंवा लाडक्या बहिणींचा उदो करणाऱ्या या सगळ्यांना माझा प्रश्न आहे की लाडक्या मुलींचा या ठिकाणी आरोग्याचा प्रश्न तुम्ही कधी सोडवणार आहे?
आपण म्हणलात की आपण लोकनेते म्हणजे कामगार नेते आहात आणि आपला नगरपालिकेमध्ये सारखा संपर्क असतो. बऱ्याच वेळेस दोन्ही सत्ताधारी असू देत किंवा बरेच लोक बार्शीकर देखील म्हणतात की बार्शीकरांचा पैसा आम्हा पैसा नगरपालिका घेते आणि तो एक भ्रष्टाचाराच्या रूपात वापरला जातो किंवा भ्रष्टाचार होतो असं उघड उघड देखील म्हटलं जातं. दादा, हे खरंच आहे का? भ्रष्टाचार होतो का असं तुम्हाला वाटतं का? आणि आम जनतेचा जो पैसा घेतला जातो तो खरंच चांगल्या कामाला उपयोग येतो असं तुम्हाला वाटतं का?
अतिशय महत्वाचा विषय आहे. भ्रष्टाचार हा सदाचार झाला आहे. काँग्रेसनं 70 वर्षात काय केलं असं 2014 पूर्वी ओरडणारे, काँग्रेसनं कुठलाही विकास केला नाही असं सांगणारे, 70 वर्षामध्ये या राज्यामध्ये किंवा या देशामध्ये काँग्रेसनं भ्रष्टाचार केला म्हणून सत्तेत येणारे लोक किंवा तो पक्ष भाजपा हे याच भ्रष्टाचाऱ्यांना सोबत घेऊन आज सत्तेत आहेत.
लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाचा विषय असतो की सिद्ध झालं तर आरोपी. आज आपलं सगळी जर परिस्थिती जर तुम्ही बघितली तर सिद्ध झालं तर आरोपी. नरेंद्र मोदी साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये येऊन सांगितलं की एक जणांनी 70,000 कोटीचा भ्रष्टाचार केला आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी तेच या राज्याचे अर्थमंत्री झाले. मग भ्रष्टाचार होतोय का? जर सत्तात असणारे किंवा विरोधी असणारे लोक जर भ्रष्टाचार होतोय म्हणत असतील, नागरिक भ्रष्टाचार होतोय म्हणत असतील, तर नागरिक म्हणत असतील तर भ्रष्टाचार होतोय, आणि सत्ताधारी जर त्यात कुठेही सापडला नाही तर भ्रष्टाचार होत नाही. अशी परिस्थिती या शहराची आज सध्या आहे. प्रश्न विचारायला कोणी तयार नाही. मी बार्शीकर नागरिकांना सतसत विवेक बुद्धीनं आणि हात जोडून फक्त एकच विनंती करतो की तुमचा 2% व्याजाच्या माध्यमातून हाणलेला पैसा जे तुमचं कंबरडं मोडणार आहे, 2% व्याजदराचा विषय आज कुठल्याही सत्ताधाऱ्यानं पुढे आणलेला नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, आज जी अभय योजना आहे, या अभय योजनेमध्ये किती नागरिकांना लाभ मिळाला याच्याबद्दल कुणी बोलायला तयार नाही. दुसरं, आता महाविकास आघाडी म्हणून जी म्हणतायत, पण महाविकास आघाडी नाही, तो एक गट आहे. त्या गटानं असं सांगितलं की जितके दिवस पाणी तितकीच पाणीपट्टी. मग आज ही जी नवीन पाईपलाईन यायला 1 ते 1.5 वर्षाचा कालावधी लागला आणि 1 ते 1.5 वर्ष कालावधीमध्ये पुन्हा आहे अशी परिस्थिती, सत्ताधारी बदलले किंवा नाही बदलले, हे अशीच परिस्थिती जर राहिली तर तेवढेच दिवस पाणी, मला तर ती अशी शंका वाटते की नवीन पाईपलाईन येईपर्यंत हे असून अशीच परिस्थिती राहणार आहे. कारण त्यांच्या एजेंड्यामध्ये एक शब्द फार छान आहे, गमतीचा शब्द आहे. कारण जे विनोदानं काही म्हणू शकतात तर ते उद्या गमतीनं असं सुद्धा म्हणू शकतात की आम्ही फक्त पाणीपट्टी एवढ्याच दिवसाची घेतो, यात समाधान माना. स्पष्टता यांच्या एजेंड्यामध्ये कुठेही दिसत नाही. तर या परिस्थितीमध्ये आपण जर बघितलं तर पाणीपट्टीपेक्षा पाण्यापेक्षा पाण्याबरोबरच अनेक ज्वलंत प्रश्न आहेत. 24 तास पाणी देणार होते मागच्या 2016च्या निवडणुकीमध्ये, 24 दिवस सुद्धा पाणी देऊ शकले नाही. आणि अजून एक सगळ्यात महत्वाचा विषय आहे की हा तुम्ही हायलाइट केला तरी चालेल, माझी विनंती राहील तुम्हाला आणि बार्शीकरांनी पण हा प्रश्न विचारा. 2016च्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये जे सत्तेमध्ये आले त्या सत्तेमध्ये असणारे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील किंवा उपनगराध्यक्ष म्हणून सत्ता भोगणारी माणसं आहेत, विरोधी पक्षाची पण माणसं आज या निवडणुकीमध्ये सामोरं जाते. माझा एक प्रश्न आहे की ज्या वेळेस राऊत गटाला सत्ता देत असताना सोपल गटाने या नगर परिषदेमध्ये विरोधी पक्षाची भूमिका बजावणं, कारण त्यांना समसमान मतं दिली होती बार्शीकर नागरिकांनी. बार्शीकर नागरिकांनी समसमान मतं दिलेली असताना सुद्धा विरोधी गट म्हणजे राऊत गटांनी त्यावेळेस आपल्याला सत्ता दिली नाही म्हणून पूर्णपणे आपल्याला मतं देणाऱ्या नागरिकांना सुद्धा या 9 वर्षामध्ये या बार्शी शहरामध्ये होणारा धुळीचा त्रास असेल, रस्त्याचा त्रास असेल किंवा पाणी पुरवठ्याची असुविधा असेल, याच्यामध्ये एकटं सोडलेलं आहे. आणि फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून स्वसा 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 याच्या व्यतिरिक्त विरोधी पक्ष म्हणून त्यांनी कुठलीही भूमिका बजावलेली नाही. आणि आज बार्शीकर नागरिकांना माझी विनंती आहे, आपण पहा, हे तेच लोक आहेत की ज्यांनी कुठलंही काम न करता आज पुन्हा तेच तुमच्या समोर येणार आहेत. म्हणजे राऊतांकडे सत्ता दिल्यानंतर या शहरामध्ये 9 वर्ष पाण्यासाठी लोक त्रासले. विरोधी गट म्हणून स्वप्लांचा गट कुठेही कार्यरत दिसला नाही, परंतु बारबोलेंचे जे काही चिरंजीव आहेत त्यांनी उपनगराध्यक्ष पद सुद्धा 5 वर्ष भोगलेलं आहे. आज फक्त आलटी पलटी झाली, कोणी या गटात राहिला कोणी त्या गटात राहिला, फक्त गट गटांतर चालू आहे, मत मतांतर चालू आहे. पण या नागरिकाच्या सोयी सुविधेसाठी कोणी काय करणार आहे ही अस्पष्टता आहे. म्हणून बार्शी नगर परिषदेच्या 8 जागांवर आम्ही काँग्रेस पक्षाचे उमेदवार उभे केलेले आहेत नगरसेवक पदासाठी, नगराध्यक्ष पदाचा पण एक उमेदवार उभा केलेला आहे. माझी विनंती आहे बार्शीकरांना, फसवणाऱ्यांना, रडवणाऱ्यांना आणि सत्तेचा मलिदा खाणाऱ्यांना या निवडणुकीतून बाजूला ठेवा आणि काँग्रेस पक्षाला एक सक्षम पर्याय म्हणून आपण आमच्याकडे पाहावं आणि आमच्या सर्व पक्षाच्या उमेदवारांना, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला या सत्तेमध्ये जर आपण पाठवलं तर एक निरंकुश सत्ता ज्यांना भोगायची सवय लागली त्यांच्यावर अंकुश ठेवायचं काम आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून करू.
आपण जर पाहिलं असेल तर अजित कांबळे हे नगरसेवक पदासाठी उभे आहेत आणि ते काँग्रेस पक्षाचे बार्शी शहराचे सरचिटणीस आहेत. आपण जर पाहिलं असेल तर महाविकास आघाडी आणि महायुती हे दोन्ही पक्ष सातत्याने कोणी सत्तेमध्ये होतं, कोणी अपक्ष म्हणजे त्यांच्या समोर होतं, विरोधी पक्षनेता असं काम करत होतं. परंतु आज 75 वर्षानंतर ही जे बेसिक प्रश्न आहेत ते तसेच आहेत असं ह्यांचं म्हणणं आहे. जर तुम्ही काँग्रेस पक्षांना जर तुम्ही मतदान केलं तर कुठेतरी सक्षमीकरण होईल आणि बार्शीला तिसरा पर्याय देण्याचं काँग्रेस पक्षाचं जे धोरण आहे ते ते कुठेतरी यशस्वी होईल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि जे त्यांचं वेगळं लढण्याचं जे कारण आहे, जेणेकरून बार्शीमध्ये काँग्रेस पक्ष हा एक भक्कम व्हावा आणि बार्शीला पर्याय मिळावा, या दोन्ही हेतूने ते वेगळ्या पद्धतीने लढत आहेत. आणि त्यांचं म्हणणं आहे की जर तुम्ही बार्शीकरांनी त्यांना साथ दिली तर तुम्हाला या दोघांपासून जे सत्ताधारी आहेत आणि जे विरोधी पक्ष नेते आहेत, जे आज एकाच मुद्द्यावरती भांडतायत, जे पाणी देऊ आम्ही, तर बाकी पण प्रश्न भरपूर असतात, ते देखील प्रश्न ते मार्गी लावतील असं त्यांचं ठाम मत आहे की आम्ही बार्शीला चांगल्या पद्धतीनं मानवी जीवन काय आहे ते समजून सांगू आणि देऊ देखील, असं यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन मी Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.